राज्य वारकरी साहित्य परिषदेचा जिल्हा उपाध्यक्ष BR Panchal असून आज नांदेड येथे सर्व प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया यांच्याशी संवाद साधलेला असून मराठवाड्यातील 8 जिल्ह्यामध्ये वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने खचलेल्या शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी ज्ञानोबा तुकोबा आधार दिंडी काढण्यात येणार आहे. मराठवाड्याच्या 8 जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम सुरू झाला असून धाराशिव, बीड, संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड. नांदेड येथे 14 तारखेला सकाळी 10 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वारकऱ्यांची आधार दिंडी नांदेड जिल्ह्यातील सगळ्या तालुक्यातून येईल. सकाळी 8 वाजतापासून लोक या ठिकाणी येतील. शिवाजी पुतळ्यासमोर आम्ही सगळे जमाल आणि त्या ठिकाणी हरिपाठ करत आमच्या महिला भजनी मंडळ त्या ठिकाणी जातील आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर महाराष्ट्राचे वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष आदरणीय विठ्ठल काकाजी पाटील आणि सचिव सदानंदजी मोरे साहेब मार्गदर्शन करणार आहेत की शेतकऱ्यांना आत्महत्या करू नका. संतांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे, मराठवाडा आहे. ज्ञानोबा तुकोबा यांच्या विचाराला आपण आता जगायचं आहे, म्हणून आत्महत्या न करता न खचता शेतकरी आज कुठेतरी सावरला पाहिजे म्हणून आमचा हा प्रयत्न मराठवाड्यातील 8 जिल्ह्यामध्ये आहे आणि नांदेडमध्ये सुद्धा हा प्रयत्न होणार आहे. आपण सर्वांनी त्या अतिशय उत्तम अशा सुंदर अशा कार्यक्रमाला हजर राहावं जिल्ह्यातील सर्व शेतकरी व सर्व वारकरी, अशी मी त्यांना विनंती करतो, आभार व्यक्त करतो.